तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन स्थळावरती ड्रोनच्या माध्यमातून टेहळणी केली जात होती. हा प्रकार समोर आल्यानंतर काहीही झालं तरी मराठा समाज काही मागे हटणार नाही, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही मागे हटणार नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. पंकजा मुंडेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली त्याबाबत जरांगेंनी त्यांचं अभिनंदन केलंय. एनडीटीव्ही मराठीशी बोलत असताना जरांगेंनी नेमकं काय काय म्हटलंय तेही पाहूया.
किती ड्रोन आले काय आणि किती कोणी एकत्र आले काय आणि किती काय करण्याचा प्रयत्न केला. मी जाहीर आहे पटांगणाला आहे, जात नाही कुठं. ज्याला यायचं ना त्याला फक्त समोर ये म्हणा. असले हे असले धंदे नाही करायचे कधी. मी लढणार आहे, मी हटणार नाहीये. तुम्ही ड्रोन काय लावले, तुम्ही शूटिंग काय केल्या, तुम्ही खोटे व्हिडिओ काय बनवले, तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग काय खोट्या बनवल्या, किती बदनाम करायचा प्रयत्न जरी केला, माझ्यावर दहशत निर्माण करायचा जरी प्रयत्न केला, माझ्या मराठ्यांना घाबरवण्याचा जरी प्रयत्न केला, मी भेट नाही, मागे सरकत नाही आणि कधी सरकणार पण नाही. मी बलिदान द्यायला तयार आहे. हे बघा, त्यांचा राजकीय प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांना दिलं काय नाही दिलं काय, आमचा काय विरोध असण्याचं कारण नाही. मी हे कालच सांगितलं होतं आणि आम्ही काय कधी कोणाला आजच शब्द नाही वापरत. मी मी पाच चार महिन्यापासून हा शब्द वापरतोय की मी राज्यात कोणालाच पाडा मानलेला नाही. तरी जर समाजाला माझ्या दोषी धरलं, त्याच्यात जर ते बदल करणार असली, ते जर त्याच्यात बदल करणार असली, त्यांच्या मनात परिवर्तन करणार असली, माझ्या मराठा समाजाविषयी द्वेष कमी करणार असली, तर त्यांची निवड केली तर कौतुकच.